नमस्कार. आज वैशाख कृष्ण नवमी शके एकोणीसशे एकोणचाळीस सादर करत आहोत thanevarta. ठळक घडामोडी. राज कुंद्रानं धमकी दिल्याची भालोटिया यांची तक्रार आणि धरणांमधील समाधानकारक पाणीसाठ्यामुळे पाणी कपातीचं संकट दूर. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
पंचवीस लाखांच्या फसवणुकी प्रकरणात चित्रपट अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि तिचे पती राज कुंद्रा न्यायालयात हजर झाले. न्यायालयात शिल्पा शेट्टीला पाहण्यासाठी झुंबड उडाली होती. भिवंडीतील रवी भालोटिया यांच्याकडून ऑनलाईन सेलसाठी पाच कोटींची बेडशीट्स आगाऊ नोंदणी केली होती. या प्रकरणात पंचवीस लाखांची फसवणूक झाली म्हणून भालोटिया यांनी राज कुंद्रा आणि इतर जणांविरोधात पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. यावरून पैसे न दिल्यावरून शिल्पा शेट्टी, राज कुंद्रा आणि इतर काही आरोपींवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात हे सर्वजण काल जिल्हा न्यायालयात उपस्थित होते. न्यायालयात शिल्पा शेट्टी आल्याचं वृत्त पसरताच मोठी गर्दी झाली होती. सुनावणी दरम्यान नियमित हजेरीपासून अनुपस्थित राहण्याची परवानगी या दोघांकडे मागण्यात आली, मात्र त्याला सरकारी वकिलांनी विरोध केला. या प्रकरणानंतर संध्याकाळी भालोटिया यांनी राज कुंद्रा यांनी धमकी दिल्याची तक्रार नगर पोलीस ठाण्यात नोंदवली आहे. न्यायालयाच्या आवारातच कुंद्रा यांनी आपल्याला शंभर कोटी रुपये तयार ठेव असा इशारा करून धमकी दिल्याची तक्रार भालोटिया यांनी ठाणे नगर पोलीस ठाण्यात नोंदवली आहे. या प्रकरणी राज कुंद्रा यांच्या अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Budokan cup international karate championship स्पर्धेत ठाण्यातील खेळाडूंनी चमकदार कामगिरी बजावली आहे. दुबईमध्ये अठरा आणि एकोणीस मे दरम्यान या स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत दुबई, भारत, पाकिस्तान, अफगाणिस्तान, श्रीलंका, भूतान, चीन, कतार, कुवेत अशा विविध देशातील दोनशे चौदा खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेत भारताच्या संघानं चमकदार कामगिरी करत पंधरा सुवर्ण, पाच रौप्य आणि सहा कांस्य अशी एकूण सव्वीस पदकांची लयलूट केली. या स्पर्धेत ठाण्याच्या अंजली ठाणेकर हिनं दोन सुवर्ण, मनाली तलवडेकर दोन सुवर्ण, मोहित कारेकर याने एक रौप्य आणि एक सुवर्ण पदक पटकावलं. बी केबिन येथील वामनहरी पेठे दुकानासमोरील गटारात आज चलनातून बाद केलेल्या नोटा आढळल्यामुळं खळबळ उडाली. बी केबिनमधून रेल्वे स्थानकाकडे जाताना वामनहरी पेठे ज्वेलर्सचं दुकान आहे. या दुकानासमोरील गटारांची साफसफाई सुरू असताना या गटारात चलनातून बाद केलेल्या पाचशे रुपयांच्या नोटा आढळल्या. या परिसरातील गटारं तुंबल्यामुळं या गटारांची साफसफाई केली जात होती. त्यावेळी गटारातील पाण्यात चलनातून बाद केलेल्या या पाचशे आणि हजारच्या नोटा तरंगताना आढळल्या.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत चौदा जलतरणपटू आणि साडेतीन हजार फुटावरून जमिनीवर उडी मारणाऱ्या युवकाचा महापौरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ठाण्यातील चौदा जलतरणपटूंनी रेवस ते गेटवे ऑफ इंडिया हे चोवीस किलोमीटरचं अंतर न थांबता चार तास पंचावन्न मिनिटात रिले पद्धतीनं पोहून पार केलं होतं. या सहा ते चौदा वयोगटातील चौदा जलतरणपटू आणि त्यांच्या प्रशिक्षकांचा आज महापौर मीनाक्षी शिंदे यांनी सर्वसाधारण सभेदरम्यान सत्कार केला. त्याचप्रमाणे पॅराजम्पिंग प्रशिक्षणात आकाशातून साडेतीन हजार फुटावरून पॅराशूटसह जमिनीवर उडी घेणाऱ्या दिव्यातील मिलिंद लबडे या युवकालाही यावेळी महापौरांनी सन्मानित केलं.
मे महिना संपत आला असतानाही ठाणे आणि आजूबाजूच्या परिसराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा असल्यामुळं यंदा पाणी कपातीची फारशी गरज भासेल असं दिसत नाही. भातसा आणि बारवी धरणातून ठाणे आणि आजूबाजूच्या परिसराला पाणीपुरवठा केला जातो. भातसा धरणाची पाणी साठवण्याची क्षमता नऊशे बेचाळीस दशलक्ष घनमीटर असून या धरणात आज घडीला तीनशे सत्याहत्तर दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा आहे. टक्केवारीमध्ये पाण्याचा साठा चाळीस टक्के आहे. गेल्या वर्षी याच काळात चौतीस टक्के पाण्याचा साठा होता. बारवी धरणाची पाणी साठवण्याची क्षमता आता उंची वाढवल्यानंतर दोनशे तेहतीस दशलक्ष घनमीटर झाली आहे. धरणामध्ये आज घडीला नव्वद दशलक्ष घनमीटर पाण्याचा साठा आहे. टक्केवारीत हा साठा एकोणचाळीस टक्के आहे. गेल्या वर्षी याच काळात बारवी धरणात अवघा सात टक्के पाण्याचा साठा होता. त्या तुलनेत यंदा धरणांच्या पाणीसाठ्यात समाधानकारक पाणीसाठा असल्यामुळं पाणी कपातीचं संकट काहीसं दूर गेल्यातच जमा आहे.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta डॉट कॉम.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपल्या कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. राज कुंद्रांना धमकी दिल्याची भालोटिया यांची तक्रार आणि धरणांमधील समाधानकारक पाणीसाठ्यामुळे पाणी कपातीचं संकट दूर. या होत्या thanevarta. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta डॉट इन या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.